तुमचं पावसात घुंगडी जर अशी डोक्यावरती घेतली तर एक दिवस रात्रभर पाऊस असू द्या, 2 दिवस असू द्या, पावसात अजिबात थंडी लागत नाही आणि पाऊस येत नाही आतमध्ये.
हा, पाव आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत द्राक्ष, बघू शकता.
ड्रायवाला.
हे उपवासाचे कुरडया आहे. त्याचप्रमाणे हे पापड आहे उपवासाचे.
हे पापड, गहूच्या शेवया आहेत.
हो.
अरे वा.
ऑर्गेनिक आहे ताई टोटल.
तांब्याचा दिवा आहे.
तांब्याचा दिवा आहे, लहान दिवा आहे, हा 3 तास चालेल.
3 तास चालणार हा.
हा.
आणि हे खलबत्ते आहेत, वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत, प्रत्येकाची किंमत लिहिलेली आहे. पाटा वरवंट आहे.
550.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो आहोत BKC MMRDA ground 2 आणि 3 इथे महालक्ष्मी सरस 2025 या एक्झिबिशनला भेट देण्यासाठी. इथे खूप महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोकं आलेली आहेत त्यांचा आपापला स्टॉल घेऊन. इथे काय खरेदी विक्री केली जाते, इथे काय फूड स्टॉल आहेत, सी फूड्स काय काय नवीन प्रकारे मिळतं आहे इथे, आणि विविध प्रकारच्या महाराष्ट्राच्या संस्कृती जपण्याचं जे काम केलेलं आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर बघूया.
तर आपण आलो आहोत महालक्ष्मी सरस 2025 मध्ये आणि आपण आलेल्या पहिल्या स्टॉलला भेट देतोय. आपल्यासोबत बोलायला आहे ताई, आपलं नाव?
अमृता रुपेश शाहीर, नाशिक पासून 30 किलोमीटर पिंपळगाव बसवंत इथून आलेली आहे.
अच्छा, आपण काय आणलंय?
आपले मनुके आहे.
अच्छा.
ब्लॅक वाला घ्यायचा अजून. आवळा कॅन्डी आहे.
ओके.
आपले नाशिकचे फेमस आहे.
ओके, म्हणजे तुम्ही हे द्राक्ष वगैरे आणले आणि काय किंमत असेल एखादं बॉक्स वगैरे?
100 रुपये पाव आहे फक्त, 400 रुपये किलो.
अच्छा, 100 रुपये पाव आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत द्राक्ष, बघू शकता.
ड्राय वाला येतोय सर मॅडम, थोडा वेळाने येतोय.
छान आहे. असे आपल्याला पॅकेजिंग करून मिळेल.
तो 800 रुपये किलो, पण क्वालिटी एक नंबर आहे.
400 रुपये किलो फक्त.
तुम्ही आल्यानंतर एक चक्कर मारा थोडा.
एकच भाव आहे का?
हो.
पण वेगवेगळे प्रकार आहेत का हे, की एकच प्रकार आहे?
हा गोड असतो, हा थोडा गोड आंबट असतो.
अच्छा, म्हणजे हा पूर्ण गोड आहे आणि हा गोड आंबट आहे, पण सगळ्याची किंमत एकच आहे.
गोड आंबट असतो. एकच आहे, एकच आहे.
ओके, खूप छान आहे बघा एकदम.
ड्राय वाला एकदम.
हो, क्वालिटी पण चांगली आहे म्हणून त्यांची.
आणि कोणाला हवे असेल तर ऑनलाईन.
हा, म्हणजे ऑर्डर करता का तुम्ही?
हो हो हो, हे आपलं कार्ड आहे.
ओके. चालेल, आपण यांचा नंबर घेतलेला आहे, कार्ड आहे, आपण लिंक देऊ. जर तुम्हाला कोणाला घर बसल्या पाहिजे असतील तर हे पोस्ट सुद्धा करतात.
हो.
चालेल, पुढे बघूया आता. ओके, आपल्याकडे काय आहे विशेष?
ताई, आपल्या इथे खपली गव्हाच्या सेवा आहे आणि A1 quality आहे ताई.
ओके.
हा गहू शक्यतो मिळत नाही आणि ऑर्गेनिक पद्धतीने शेतामधले जे प्रोडक्ट आहे.
त्या गहूच्या शेवया आहेत.
हो.
अरे वा.
ऑर्गेनिक आहे ताई टोटली माल.
गहूच्या शेवया एकदम ऑर्गॅनिक अशा आहेत. आणि हे
ही टोमॅटो सेवई आहे ताई, ही पालक सेवई आहे ताई, ऑर्गेनिक पद्धतीनेच केलेली आहे ताई.
अच्छा.
ओके.
आणि हे जे आहे ताई, हे पण बीट सेवई आहे, पूर्ण आपल्या शेतामधलेच प्रोडक्ट आहेत ताई.
हो, म्हणजे ह्यांच्याकडे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पालक, बीट अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेवया आहेत.
तसेच नाचणी सेवई पण आहे ताई आपल्या इथे.
आणि
ही छोट्या मुलांसाठी पौष्टिक आहे.
अच्छा,
खपली गहू देखील खूप पौष्टिक आहे. याची खीर बनवू शकतो आपण, याचा उपमा वगैरे बनवू शकतो, सूप पण बनवू शकतो दादा आपण.
अरे वा. आणि हे
हे नाचणी पोंगे आहेत ताई आणि हे बनाना वेफर्स देखील रोस्टेड आहेत दादा.
ओके.
प्लेन मध्ये पण आहेत, मसाला पण आहेत ताई. नाचणी पोंगे आहेत, मका पोंगे आहेत, कलर्स मध्ये पण आहेत दादा.
अच्छा, आपण कुठून आलाय
आम्ही छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे.
आणि आपलं नाव?
माझं नाव तृप्ती तुषार खर्चे.
तृप्तीताई आहेत आपल्यासोबत. आणि ह्याची एखादी काय किंमत सांगाल का थोडंफार? ह्याची काय किंमत आहे?
येस, याची प्राइस आहे 115 ला 500 kg आहे दादा. हा, 500 ग्रॅम.
150 ला ग्राम, 500 ग्राम, 150 ला 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो आहे. आणि हे कसे आहेत जे तुम्ही आता पालक आणि हे बीट वगैरेचं सांगितलं?
हा, हे जे आहे याची प्राइस आहे 250 ग्रॅम आहे. हे 100 रुपीजला आहे दादा.
अच्छा, 250 ग्राम 100 रुपयाला. हे सेम का तिघांची?
हो हो, Same same same.
Okay. आणि ह्याचं?
याचं जे आहे हे 80ला एक, 150ला दोन आहेत ताई.
अच्छा, हे पॅकेट 80ला एक, 150ला दोन आहे.
आणि बनाना वेफर्स आहेत फक्त 19 रुपीजला पाव किलो आहेत दादा.
ओके, हे पाव किलोचं आहे का?
हो
हे 90 रुपयाला आहे. मिशन मुंबईत आहे, पण त्यानंतर समजा मुंबईकरांना किंवा इतर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन पाठवता का?
हो हो, ऑनलाईन ऑलरेडी मुंबईपर्यंत पोहोचलेले आहेत आमचे सेवा.
ऑनलाईन मिळतं ना? अच्छा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतं. ह्यांचे डिटेल्स मी तुम्हाला लिंकमध्ये देते, त्यामुळे जर तुम्हाला घर बसल्या पाहिजे असेल, तुम्ही या वेळेत येऊ नाही शकलात तर हे तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळतील.
बघा ताई, खपली गव्हाच्या सेवया आहेत.
ताई, आपलं नाव?
माझं नाव रुक्मणी अर्जुन बोर्डे, राहणार दुधड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, आपण तिथून आलाय का? काय आपल्या स्टॉलवर विशेष असं?
आमच्याकडं सर्व प्रकारचे पापड आणि कुरडया आम्ही ऑर्डर प्रमाणे करून देतो.
अच्छा, हे कुठले कुठले आणलेत तुम्ही आता इथे एक्झिबिशन मध्ये?
आम्ही आता हे समजा उडीद मुगाचे, हे स्पेशल उडदाचे आणि त्याच्यामध्ये लसूण मिरची फ्लेवर आहे हा आमचा.
अच्छा अच्छा, लसूण मिरचीचा फ्लेवर आहे. ओके.
आणि हे उपवासाचे कुरडया आहे. त्याचप्रमाणे हे पापड आहे उपवासाचे, बटाटा आणि साबुदाणा.
हे पापड उपवासाचे.
हे नागेली पापड आहे आमचे.
अच्छा, ओके, नाचणीचे.
हा, नाचणीचे. हो, हे उपवासाच्या कुरडया आहे, साबुदाणा आणि बटाट्याच्या.
ओके, अच्छा, काय किंमत आहे याची?
त्याचे 100 रुपये मॅडम.
100 रुपये. आणि हे आपले जे पापड वगैरे बोललात तुम्ही ते?
तर हे जे मूग आणि उडदाचे पापड आहे याचे 500 ग्रॅम 150 मध्ये आहे.
ओके. आणि हे कुठले आहेत?
आणि हे मूग आणि उडदाचे, तर हा जो आहे हा हॉटेल लाईन आहे आणि हा आपला घरगुती आहे.
अच्छा, घरगुती आहे. अच्छा, 150 रुपयाला पॅकेट आहे. कसं आहे पॅकेट आपल्याला पापडचं?
हे पॅकेट 200 ग्रॅम 100 रुपयामध्ये आहे.
ओके, चालेल. हे सर्व तुम्ही घरी बनवता का घरगुती, की काय महिला बचत गट वगैरे आहे ते बनवतात?
आम्ही घरगुती बनवतो हे सगळे आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचे ऑर्गेनिक आहे. का आपले मुंबईकरांना एकदम ऑर्गेनिक सेंद्रिय खतावरती मिळाले पाहिजे.
अच्छा अच्छा, चालेल. मग आता समजा हे तुम्ही ऑनलाईन पण पाठवता का?
हो.
पाठवता ऑनलाईन?
हो, आमचं आता अमेझॉन वरती आहे ऑनलाईन. परत आता उमेद अभियानानं म्हणजे भारत सरकारनं उमेद मार्ट म्हणून एक हे काढलेलं आहे, तर हे ऑनलाईन आमचं उमेद मार्ट आहे.
ओ अच्छा, याच्यावरती स्कॅन केल्यानंतर तुमच्या डिटेल्स वगैरे येणार का?
हो हो.
ओके, हे खूप छान आहे. म्हणजे आपल्याला घर बसल्या सुद्धा तुम्ही इथे मागवू शकता यांच्याकडनं. पण तुमचं काय कार्ड वगैरे किंवा नंबर जर कोणाला ऑनलाईन मागवायचं झालं तर म्हणजे कसं
आमचं कार्ड आहे आणि ह्या नंबरवरती कोणी पण ऑनलाईन कॉन्टॅक्ट किंवा मागणी करू शकतो.
कॉन्टॅक्ट करू शकतो? अच्छा, म्हणजे मुंबईमधून वगैरे सुद्धा तुम्ही पोहोचवाल ना?
हो.
ओके, चालेल. यांनी डिटेल्स दिलेले आहेत. आम्ही जसं की व्हिडिओच्या खाली सर्वांचे डिटेल्स आणि नावासकट देतो, तुम्ही ऑनलाईन मागवू शकता यांच्याकडनं. Thank you ताई.
Thank you.
तर ताई, आपलं नाव?
वैशाली सचिन मांदडकर.
नमस्कार.
नमस्कार.
आणि आपण काय आणलंय आपल्या स्टॉलवरती?
मी सुका मावरा आणलाय. हा,
अच्छा, हे सर्व साफ वगैरे स्वच्छ करून आणलेले आहेत.
स्वच्छ करून उन्हात वाळवून आणलेला आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही, पॅकेजिंग आहे त्यांचं छान, सगळं स्वच्छ केलेले आहेत. कसं हे पॅकेट आपल्याला मिळणार?
बोंबील पॉकेट 200 रुपये आहे.
200 रुपयाला पॅकेट.
हा
आणि सर्व वेगवेगळी किंमत असेल ना?
हा, म्हणजे 2-3 वस्तूंची एकच किंमत आहे.
अच्छा, हा स्वच्छ आहे जवळ कसा?
स्वच्छ जवळ असल्यामुळे त्याची 200 आहे.
ओके, बघू शकता तुम्ही, 200 ला पॅकेट आहे पूर्ण.
पांढरा शुभ्र जवळा आहे खारीचा.
हो हो, नाही नाही, स्वच्छ एकदम.
हा जवळा,
त्याचप्रमाणे हा वेगळा जवळ आहे का? हा कसा?
हा 150 रुपये पाव आहे.
ओके, हा बघा, हा 150 रुपयाला पॅकेट आहे. आणि अजून आपल्याकडे कर्दी आहे ना, ती कशी?
कर्दी आहे 200 रुपये पाव.
200 रुपयाला पॅकेट आहे.
त्याचं हे दाखवा ना मावऱ्याची टोपी.
हा, हे बघा, हा, खूप छान पॅकेजिंग पण छान आहे. त्याचप्रमाणे सोडे आणि हे त्यांचे काय किंमत आहे?
हा, सोडे आहेत ते 600 रुपये पाव आहेत.
अच्छा, आणि हे?
हे 100 रुपये पाव आहेत.
ओके, असं ताईंनी सगळं स्टॉलवर आणलेलं आहे.
सुका मावरा सुरमई,
हो, हे पण आहे का? हे कसे?
सुरमई आहे 200 रुपये पाव.
सुरमई आहे ही 200 रुपयाला. त्याचप्रमाणे अजून काय वेगळं?
बाकी
अच्छा, कसं हे पॅकेट?
हे पॉकेट 150 रुपये.
ओके, 150 रुपयाला पॅकेट आहे हे. आपण ऑनलाईन पण देता का की फक्त?
अजूनपर्यंत कोणाला दिलंय नाही, द्यायच्या प्रयत्नात आहे मी.
अच्छा, समजा व्हिडिओ बघून कोणी जर कॉन्टॅक्ट केला तर त्यांना तुम्ही पोहोचवू शकता का?
हो, चाललंय पोचवायचं आहे ना.
मग तुमचं काय कार्ड वगैरे नंबर, म्हणजे जे आता बघतायत व्हिडिओ त्यांना आपण पाठवू शकतो असं?
हे कार्ड आहे माझं.
ओके, ताईंचा नंबर घेतलाय मी. जर तुम्हाला ह्याच्यापैकी काय हवं असेल तर तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
बोला.
आम्ही एका स्टॉलजवळ थांबलोय. इथे मला यांच्याकडे खूप छान आणि वेगळे असे पद्धतीचे दिवे दिसलेत, म्हणून त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार ताई, आपलं नाव
हा नमस्कार, माझं नाव जयश्री विलास सोनवणे.
आणि आपण जळगाववरून आलाय.
हा, आम्ही जळगावून आलेलो.
काय हे मला आवडले दिवे, काय असं डिझाईन वगैरे काय आहे ते नक्की प्रकार?
तांब्याचा आहे मॅडम प्युअर तांब्याचा दिवा आहे, लहान दिवा आहे.
तांब्याचा दिवा आहे,
हा 3 तास चालेल.
3 तास चालणार हा.
हो, हा 6 तास चालेल.
आणि हो, 6 तास म्हणजे साईज प्रमाणे आहे, छोटे मोठे.
2 नंबर साईज. हो हो हो, हा 3 नंबर साईज आहे, हा 24 तास चालणार आहे.
हा हो, 24 तास चालणार आहे.
हा 4 नंबर साईज आहे. हा नवरात्रासाठी, गणपतीसाठी हा 3 दिवस चालेल कसाही.
हा, ओ अच्छा, ह्या 24 तास चालणार, हा 2 ते 3 दिवस पर्यंत चालणार.
आणि आणि नवरात्रासाठी 9 दिवस कसाही चालवा तुम्ही.
हो, नवरात्रीसाठी पूर्ण 9 दिवस अखंड दिवा आपण म्हणतो तसा हा दिवा आहे, तो पण तांब्याचा.
अखंड दिवा पूर्ण तांब्याचा.
खूप छान. काय किंमत असेल यांची? हा लहान साईज 100 रुपयाला.
100 रुपयाला आहे. हा 2 नंबरची साईज आहे, हा 150ला आहे, 350ला आहे, हा 450ला आहे आणि हा 650ला आहे.
अच्छा, हा 650ला. हा अखंड दिवा 9 दिवस राहतो तो आहे 650 रुपयाला. खूप छान. हे बघा तुम्ही एक ताईनी प्रज्वलित केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कळेल की नक्की हे कसा ठेवला जातो वगैरे.
हो हो हो,
आणि ताई हे तुम्ही म्हणजे कुठून बनवता, स्वतः बनवलेले आहेत, तुमचा प्रोडक्ट आहेत का हे?
स्वतः बनवलेले दिवे प्रोडक्ट स्वतः आहे. पत्रा आणतो आणि पत्र्याची कटिंग वगैरे करून मग दिवा पण केला जातो तयार.
अरे वा, म्हणजे ताई हे स्वतः दिवे बनवतात आणि छान आहे म्हणजे हे. आणि तुम्ही समजा आता हे मुंबईमध्ये वगैरे कोणाला हवे असेल तर तुम्ही ऑनलाईन पाठवता का?
हो, ऑनलाईन पाठवतो आम्ही दिवे.
अच्छा, म्हणजे तुम्ही जर बघत असाल व्हिडिओ आणि तुम्हाला यायला नाहीच जमलं, जसं मी मगाशी बोलली, तर हे ऑनलाईन सुद्धा पाठवलं जातं.
हो हो,
म्हणजे एकात दोन क्वांटिटी की काय जास्त क्वांटिटी वगैरे असं काय पाहिजे का, की तुम्ही एकात दुसरा पीस पण पाठवता?
हा पाठवू शकतो.
ओके, एकात दुसरा पीस सुद्धा हे पाठवतात. तर आपण डिटेल्स घेऊया ह्यांचे आणि नंबर मी पाठवते तुम्हाला, बघूया. Thank you ताई.
चालेल, ओके, नमस्कार.
आपण आलो आहोत A63 Hirkani स्वयंसहायता समूह, जिल्हा पुणे या स्टॉलवरती. यांच्याकडे मला छान अशा गोंगड्या दिसल्या आहेत. तर ताई आपलं नाव?
माझे नाव सुनीता जगन्नाथ कुचेकर.
नमस्कार. अच्छा, आपण पुण्यावरून आलाय.
आम्ही इंदापूर पुण्याहून आलेलो आहे.
अच्छा, आपल्याकडे काय विशेष घोंगड्या?
गोंगडी आहे, मेंढीच्या लोकरीपासून गोंगडी तयार केलेली आहे.
अच्छा
ही बसायचं आसन आहे.
अच्छा,
ही गोंगडी बाळ लोकरीची गोंगडी आहे, जावळाची.
जवळच
ओ अच्छा अच्छा. आणि हे जे गालीच कार्पेट आहेत.
हे रंगीत जेन आहे, कार्पेट टाईप.
अच्छा,
हो,
मेंढीच्या लोकरीपासून म्हणून
मेंढीच्या लोकरीपासून पांढऱ्या लोकरीला कलर केलेला आहे.
हा हा हा, अच्छा, ते काम केलेलं आहे का? आणि ते हे काय आहे?
हे पावसाळी घुंगडी आहे बघा.
हे गोंगडी आहे, पावसाळी गोंगडी आहे.
अच्छा,
हे जे पाऊस आपण कोकणात भात लागवड करतो का नाही,
कोकणात भात लागवडीला मळलेली कशी घोंगडी असते भात लागवडीला, त्या प्रकारची
हो हो, हा हा हा,
हे असं आपण घोंगडी घेणार.
घोंगडी आहे.
अच्छा,
घोंगडी अशी पावसात जर घेतली, किती पाऊस येऊ द्या, तुमचं पावसात घोंगडी जर अशी डोक्यावरती घेतली तर एक दिवस रात्रभर पाऊस असू द्या, 2 दिवस असू द्या, पावसात अजिबात थंडी लागत नाही आणि पाऊस येत नाही आतमध्ये.
हा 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 हा, अरे वा, छान छान.
सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे की आता बऱ्यापैकी रेनकोट आलेत.
हो,
रेनकोट आल्यामुळं ह्या घुंगडीचं थोडंसं दुर्लक्ष झालंय तिकडल्या ह्याला.
दुर्लक्ष करत माणूस.
हा बरोबर.
मग आता एक महालक्ष्मी सरस उमेदनं आम्हाला हे प्लॅटफॉर्म ओपन करून दिलेलं आहे.
नाही खरंच छान, तुमच्यामुळे सर्वांना समजतंय सुद्धा.
आणि
आणि हे
हा समजतंय सुद्धा.
हो,
नाही, नाही.
बऱ्यापैकी घुंगडी बघा आम्ही पांढरी आहे, जावळाची आहे, काळे आहे, हे आहे, ग्रे
हो हो हो,
ग्रे कलर येतो यातला.
कलर आहे.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत तुमच्या स्टॉल
हा
हो,
वरती.
आपण टोपी बनवलेली आहे.
हे हातात घालायचं कंगन आहे, धागा आहे लोकरीचा.
हा हा, लोकरीचा. अरे वा,
हो,
ह्याच्यापासून हा
टोप्या सुद्धा आहेत या.
टोपी, लोकरीची टोपी असती
लोकरीच्या ह्याच्यापासून टोपी बनवलेली आहे.
हो, लोकरीचं. काय किंमत असेल म्हणजे सगळ्या प्रोडक्टची आपल्या?
त्याची का? हे 1200 रुपयाला, हे 300 रुपयाला, हे 2000 रुपयाला आहे.
1200 300. अच्छा, हे पूर्ण व्हाईट वाले.
100 रुपयाला टोपी आहे. ही 2500 रुपयाला जावळीची घोंगडी.
ओके. आणि हे आता तुम्ही
आणि हे 1200 रुपयाला.
12.
1200ला. आणि हे जे आपले कार्पेट आहेत
हे 5 बाय 8 आहे, ते 3000 रुपयाला.
5 बाय 8 3, याच्यामध्ये सायझेस वेगळे वेगळे आहेत.
हा, 4 बाय 6 आहे, 5 बाय 8 आहे.
साईज वेगळी, 4 बाय 6 आहे, ते 2.5 बाय 6 आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कार्पेटमध्ये सुद्धा वेगवेगळ्या सायझेस आहेत त्यांच्याकडे.
हो,
खूप छान. आपण ऑनलाईन पाठवता का?
ऑनलाईन नाही पाठवत, आपलं कुरिअर नाही, मोबाईल नंबर आहे.
कुरिअरने
हा, म्हणजे तुम्हाला कोणी कॉन्टॅक्ट करू शकतं ना?
हा, कॉन्टॅक्ट करू शकतोय.
कॉन्टॅक्ट करून केलं तर.
कारण की आता काय या एवढ्याच वेळेमध्ये सर्वजण येऊ नाही शकत, नंतर पण व्हिडिओ बघून कोणाला हवं झालं
हो, व्हिडिओ बघून येतात लोक.
हा
तर मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही पाठवू, म्हणजे व्हिडिओमध्ये टाकतो.
हा, नाही, देतो की नंबर तुम्हाला. आमचा मोबाईल नंबर आहे 97 67 17 56 38.
67 56 38.
अवश्य भेट द्या.
नक्की नक्की, धन्यवाद. मी आता स्टॉलवर आली आहे A121 मध्ये आणि ह्या ताई आल्या आहेत सांगलीवरून. ह्यांच्याकडे खास करून ना मला आवडले ते जातं खलबत्त असं युनिक युनिक डिझाईनचे आहेत. आणि सर्वात छान असं आकर्षण म्हणजे हे वृंदावन. आपलं नाव?
माझं नाव रेखा पवार आहे. ही आईचं स्टॉल आहे.
अच्छा
आईचं नाव राधाबाई हनुमान चौगुले.
अच्छा.
ती नेहमी असते इथं स्टॉलला.
आपण कुठून आलाय?
आम्ही सांगली जिल्ह्यातनं, विट्यात नाही.
आणि हे सर्व आपल्या इथे बनवतात का की तुम्ही घरी बनवता सर्व?
हो, आम्ही घरी बनवतो सगळं. हो, हातानं, मशनीनं, दोन्हीनं बनवतो.
अरे वा. अच्छा.
हा.
तुम्ही सगळ्यांची तर जवळून बघाल तर प्राइस आहे सर्वांवरतीच, प्रत्येक खलबत्त्यावरती वगैरे सर्वांची किंमत आहे. हे पोलपाट वगैरे जरा दाखवता का, म्हणजे समजेल प्रेक्षकांना? ओ हेवी आहे. हे बघा, बघू शकता, छोट्या साईजचं 550ला. हे पोलपाटाचे प्रकार आहेत त्यांच्याकडे. त्याचप्रमाणे साईज वेगवेगळ्या आहेत. व्हाईट कलरचं जे आहे त्याच्यावरती बघा किंमत आहे 780 रुपये किंमत आहे त्याची.
ही कॉटनचं आहे, फाटतंय.
छान असं शोपीस आहे, दगडी आहे दगडी, <laughs> पण शोपीस साठी खूप छान असं आहे. तसंच त्यांच्याकडे दगडी दिवा पण आहे, ते पण मी दाखवते.
त्याचे 1100 रुपये.
त्याचप्रमाणे हे खलबत्ते आहेत, वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत, प्रत्येकाची किंमत लिहिलेली आहे. पाटा वरवंट आहे.
हे 550. हे व्हाईट 700.
हा, हे मोठे जाते वगैरे पण आहे, प्रत्येकावरती त्याची किंमत आहेच.
हा कसा दिवा?
हा 500 रुपयाचा.
500 रुपयाला आहे दगडी दिवा. ताई, तुम्ही ऑनलाईन वगैरे पाठवता का?
हो, पाठवतो की.
ऑनलाईन मिळू शकता ना? तुमचा काय कार्ड वगैरे आहे की?
हो, आहे.
ते चालेल. तुमच्यापैकी कोणाला जर काय घ्यायचं असेल तर ह्यांचा नंबर देते मी, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि घ्या. धन्यवाद ताई. मी आता स्टॉलवर आली आहे, तो A153 आहे आणि ह्या पुण्यावरनं आल्या, तर आपण त्यांचं नाव विचारूया. ताई, तुमचं नाव?
माझं नाव वेनपुरे प्रगती. आम्ही पुण्यावरून आलोय. तसं आमचा तालुका वेल्हे.
अच्छा. अच्छा.
आणि हा तांदूळ विक्री इंद्रायणी आमच्याकडे.
अच्छा, खासियत इंद्रायणीची आहे का?
खासियत इंद्रायणी.
इंद्रायणी.
वेल्ह्यासाठी फेमस आहे इंद्रायणी.
अच्छा, इंद्रायणीमध्ये पण 4-5 प्रकार दिसत आहेत.
हो.
हे काय अनपॉलिश आहेत, म्हणजे पॉलिश नाही केलेले आहेत.
अनपॉलिश.
कसं हे?
हे 80 रुपये किलो आणि हा 75. हा थोडासा पॉलिश केलेला असतो.
अच्छा, पॉलिश केलेला आहे. इंद्रायणीचे प्रकार आहेत हा पॉलिश आणि अनपॉलिश असे दोन प्रकार आहेत. 80 आणि 75 रुपयामध्ये 1 किलो.
हो.
आणि ते तुमच्याकडे इंद्रायणीच आहेत फक्त?
हा इंद्रायणीच आहे फक्त.
अच्छा, आणि तुम्ही मग ऑनलाईन वगैरे पाठवता का?
हो, पाठवतो. म्हणजे तसं कुरिअरनी पाठवतो, जवळपास नाही का अशी आहे.
अच्छा. आणि मुंबईत हवं असेल कोणाला तर?
मुंबईत नाही, आता नवीनच आलोय मी इथं नाही का, नवीनच पहिल्यांदाच ओपन केलं आम्ही.
अच्छा, ओके. म्हणजे पण पाठवू शकता ना?
हो, पाठवू शकतो.
ओके, ठीक आहे. मग जर कोणाला घ्यायचं असेल तर नंबर देतो, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. आता मी आले आहे स्टॉल क्रमांक A154 मध्ये. ह्यांच्याकडे खास असे गूळ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्यामुळे ह्यांना विचारूया.
हाँ,
ताई, आपलं नाव?
मेरा नाम ललिता अमेश कुमार पाचे, मुक्काम बड़ेगांव, पोस्ट बनाथर, तहसील जिला गोंदिया.
गोंदिया. अच्छा, गोंदियावरून आले.
मेरे गट का नाम रानी यानी वामा स्वयं सहायता समूह है और इस समूह में मैं सदस्य हूँ और हम लोग गुड़ का उत्पादन करते हैं.
ये आप खुद बनाते हैं क्या?
हाँ, खुद बनाते हैं और व्यवसाय भी करते हैं, समझो, है ना.
अच्छा, त्या स्वतः बनवतात आहेत.
व्यवसाय भी करते हैं. हाँ,
काय प्रकार, क्या अलग अलग है, क्वालिटी क्या है, क्या प्रकार है ये?
ये इसकी क्वालिटी सब तो एक ही प्रकार के हैं, क्वालिटी में कोई अंतर नहीं है, पर जैसे इसको साचा से बनाए तो इसकी डिजाइन अलग है और इनको हमने हाथ से बनाए है ना.
हाँ, ओके. अच्छा, हे साच्यातले आहेत आणि हे डायरेक्ट हाताचं आहे.
हाँ हाँ हाँ, और ये हाथ से बनाए हैं. 1 किलो तौले और डाल दिए नीचे चटाई पे और प्लेन कर दिए तो बन जाता है बटका.
अच्छा, हा, ओके. हे ह्यांचं स्वतःचं उत्पन्न आहे, उत्पादन आहे.
हाँ, ऐसा है. हाँ,
काय किंमत आहे इसका? क्या प्राइस?
50 रुपए.
छोटे वाले 50 रुपयाला आणि हे 1 किलो का आहे क्या?
हाँ, 120 रुपए. हाँ, 1 किलो का.
120.
हाँ
हा 1 किलो 120 ला आहे, पण खूप छान आहे, टेस्ट केली मी.
हाँ.
हा एकदम प्युअर, एकदम प्युअर आपण बोलतो ना दुकान.
हाँ, कोई केमिकल नहीं है उसमें.
हा, म्हणजे डायरेक्ट ज्यांनी बनवलंय त्यांच्याकडनं तुम्हाला डायरेक्ट विकत मिळतो, म्हणजे मध्ये कुठलंच काय रसायन वगैरे त्याच्यामध्ये ऍड असणार याचा प्रश्नच येत नाही.
हाँ हाँ, आणि इसको खाने से हमारे शरीर में भी फायदा है, पाचन क्रिया सही होता है आणि रक्त संचार भी सही होता है, हमारा खून साफ करता है।
हा,
बहुत अनेक फायदा है गुड़ से.
अच्छा, बघा त्यांच्याकडूनच त्यांचे उपाय ऐका.
शुगर, जिसको शुगर की बीमारी रहती है वो लोग भी गुड़ खाते हैं तो उनको शुगर नहीं होता.
हो, हा हा,
और लोग बोलते हैं कि मीठा खाने से शुगर होता है, पर गुड़ खाने से शुगर नहीं होता ताई, शक्कर से होता है.
बरोबर बरोबर. म्हणजे यांनी गुळाचे इतके सारे उपाय ऍक्च्युली सगळ्यांनाच माहिती आहे खरं तर, पण त्यांनी सांगितले.
हाँ,
त्यामुळे नक्की जर ऑर्गॅनिक गुळ पाहिजे असेल तर या वेळेत व्हिजिट करा, नाहीतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही देतोच आहे, त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद तुम्ही बोललात आमच्याशी.
धन्यवाद, आपका भी धन्यवाद.
आपण स्टॉल नंबर B20 वर आलो आहोत. त्यांच्याकडे मसाले आहेत, आपण जाणून घेऊया. दादा, आपलं नाव?
माझं नाव विशाल गौतम निकाळजे, राहणार सोलापूर.
कुठून आलायत आपण? सोलापूरवरून. आपल्या स्टॉलमध्ये काय असं विशेष मसाले?
हो, चटणी आणि आमची सोलापूरची स्पेशल शेंगा चटणी आणि स्पेशल सोलापूरचा काळा मसाला, भरली वांगी, भरली भेंडी, मिसळ उसळ, सोलापूरचं काळं चिकन, काळं मटण या मसाल्याने खूप छान बनतो.
अच्छा, कसा हा?
220ला पाव किलो. मिरची आणि मसाला दोन्ही आहे याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला दुसरी चटणी दुसरा मसाला टाकायची गरज नाही.
अच्छा, म्हणजे एकच
फक्त वाटण वापरायचं, टोमॅटो, अद्रक, कांदा, लसणाची पेस्ट आणि हा काळा मसाला.
आणि तो एकच. अच्छा,
एकदम टेस्टी व्हेज नॉनव्हेज भाज्या होते. चिकन मटन रस्सा आमचे होतो.
हो, खासियत म्हणजे काळा मसाला. आणि ती काय चटणी आहे का?
वेगवेगळ्या चटण्या आहेत, कढीपत्त्याच्या पानाची चटणी आहे, तीळ खोबरं कढीपत्त्याची पानं वापरून चटणी बनवलेली आहे. हे तीळ चटणी, हे लसूण खोबरा चटणी,
खूप छान आहे कढीपत्ता चटणी, ही लसूण चटणी
सगळ्या उकळात कुटलेल्या चटण्या आहेत.
मस्त एकदम
जवसाची चटणी दमा, बीपी, कफ, कोलेस्ट्रॉल, वेट लॉस, सांधेदुखीसाठी चांगलं असतं जवस खाल्लेलं.
छान आहे, एकदम मस्त. आणि अशा,
सगळ्या उकळात कुटलेलं आहेत.
अरे वा, त्या सगळ्यांची जरा किंमत सांगा ना, म्हणजे पाव किलो कशा?
चटण्या 120ला पाव किलो आहेत आणि मसाले 220ला पाव किलो आहेत. तर आपण 5 चटण्या घेतल्या तर 500 रुपयाला आणि 5 मसाले घेतले तर 1000 रुपयाला असा ऑफर आहे, डिस्काउंट ऑफर.
अच्छा, ओ अच्छा अच्छा अच्छा. आणि हा, तुम्ही ऑनलाईन पाठवता का मसाले?
आमचा नंबर वगैरे हो, आमचं सगळ्या चटण्या मसाले सगळं घरपोच मिळेल तुम्हाला कुरिअरने.
ओके ओके, चालेल. तुमचा नंबर काय कार्ड वगैरे आहे का?
नंबर 735034 7102.
थांबा थांबा, प्रेक्षकांना सांगा तुम्ही तुमचा नंबर.
आमचा नंबर 735034 7102. सर्व चटणी, मसाले, लोणचे, पापड तुम्हाला घरपोच मिळतील.
ओके, जर तुम्हाला कोणाला घरपोच हवे असतील तर ह्यांचा कॉन्टॅक्ट करा. खूप छान चवीच्या चटण्या तर मला सर्व आवडल्या आणि त्याचप्रमाणे मसाले सुद्धा चांगल्या क्वालिटीचे आहेत.
तर आपण आता अजून एक घोंगडीचा स्टॉल बघत बघत आहोत. त्यांच्याकडे विशेष असं मला जॅकेट दिसलं, त्यामुळे मी ह्यांना विचारायला आली आहे. ह्या आजी आल्यात नांदेडवरून. आपलं नाव आई?
माझं नाव गंगाबाई धोंडीबा म्हादाळे.
अच्छा, आपण नांदेडवरून आलाय.
नांदेडवरून आलो.
मला हे जॅकेट आवडलं. काय किंमत आहे याची?
700 रुपये. 700 रुपये.
700 रुपयाला. आणि बाकीचे पण सांगाल का?
बाकीची घोंगडी ही 1200, ही 1000, पांढरी 1200, चेरी 1000, ही 800, ही 1000, आसनपट्टी 150 वाले हाय, 100 वाले हाय.
हा. अच्छा, हे आपण स्वतः बनवतात?
हा. स्वतः बनवता. या मेंढीच्या केसापासून आपलं आरोग्य सगळं कमी होणार. हातपाय वळणार, मानपाट थाटणार, कंबर दुखणार, हातापायाला मुंग्या येणं, वात, बीपी, शुगर हे आरोग्य याच्यापासून सगळा वापर करा.
हो बरोबर, सगळं पारंपरिक वगैरे आहे त्यामुळे.
पारंपार मेंढी याच्यावर झोपल्या तुम्ही तर खाटवर टाकून कंबर दुखणार नाही, पाठ दुखणार नाही, गुडघे दुखणार नाही.
हा.
हे आरोग्य सगळं दूर करणार.
अरे वा.
पित्त होते की नाही, पित्त झाल्यानं अंग खाजल्यानं दवाखान्याला जायचं नाही.
हा.
हे घोंगडी घेऊन जर असं असं अंगाला जर आपण घासलं तर पित्त कमी होऊन जाणार.
अरे वा, खूप चांगली माहिती मिळते आपल्याला आईंकडून. घोंगडीचे वेगवेगळे उपाय समजतायत त्यांच्याकडून.
घोंगडीचा एवढा उपाय आहे. तर आता 4 दिवस झाला आल्या, मग आता आम्हाला गिरायक येणार आले भाऊ.
हो बरोबर.
आता याच्यासाठी आमचा मन उचाटलं बघा.
नाही नाही, येतील येतील नक्कीच.
इतकं मेहनतीने बनवून इतकं हे करून आमचा काय फायदा आहे?
नाही नाही, येतील येतील. कोणी जर व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर नक्कीच
पावसाळ्यामध्ये
हे गरमीला बी
भेट द्या.
जरी घोंगता करून जरी घोंगडी अंगावर घेतला तर पाणी लागणार नाही.
काम देतं.
अच्छा हो.
उन्हाळ्यामध्ये थंड राहते घोंगडी, हिवाळ्यामध्ये गरम राहते.
अच्छा, तुम्ही असं हे ऑनलाईन वगैरे पाठवता का? ऑर्डर प्रमाणे घेतात का?
हो हो.
अच्छा, तुमचं काय कार्ड वगैरे आहे की हा नंबर?
इथला नंबर घ्या.
अच्छा, चालेल चालेल. इथला आपण यांचा नंबर पाठवू, जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर तीही सोय आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपण आता फूड कोर्ट म्हणजे इथे जेवणाचे सर्व काही स्टॉल आहे तिकडे चाललोय. तर आपण बघूया की काय काय विविध प्रकारचे पदार्थ आहेत ते. चला. पहिला स्टॉल आहे त्यांच्याकडे असं हैदराबादी वगैरे बिर्याणीचे प्रकार आहेत वेगवेगळे. त्याचप्रमाणे इथे सर्व सी फूड आहे. अरे वा. तर हे होतं महालक्ष्मी सरस 2025. आम्ही इथे आलो, तुम्हाला काही प्रमाणात स्टॉल दाखवण्याचा प्रयत्न केला. भरपूर स्टॉल आहेत, त्यामुळे सगळे काही कव्हर करता नाही आले. तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये जर काही आवडलं असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडनं घ्या. सर्व छान उत्पादनं आहेत. आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.